मनसे पदाधिकाऱ्यांचा दर 15 दिवसांनी लेखाजोखा घेणार, कामचुकार दिसला तर थेट हकालपट्टी, राज ठाकरेंचा इशारा. राज्याच्या महापालिका निवडणुकांसाठी आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने 19व्या वर्धापन दिनाचे निमित्त साधत संघटनात्मक मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली आहे. आता मनसेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांचा लेखाजोखा दर 15 दिवसांनी एकदा तपासणार असल्याचं सांगत जर कोणी कामचुकार असल्याचं दिसलं तर त्याची थेट हकालपट्टी करणार असल्याचा इशारा मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी दिलेला आहे. मनसेच्या वर्धापन दिनानिमित्त ते पिंपरी चिंचवडमध्ये पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते. ही संघटनात्मक बाब आहे, याचे परिणाम निवडणुकीत दिसले पाहिजेत. त्यामुळे पुढच्या 2 दिवसात कोणाला काय जबाबदाऱ्या द्यायच्या याचा आराखडा करणार असल्याचं rajthackeray यांनी सांगितलं आहे. आजकाल सगळ्या पक्षांना एकच प्रश्न पडलाय, आमदारकीला एवढी मतं मिळाली, खासदारकीला एवढे पराभव झाले, या पक्षामध्ये माणसं सगळी एकत्र कशी काय राहतात? आत्ताचे राजकीय फेरीवाले आहेत तर आज या फुटपाथवर तिथून डोळा मारला की त्या फुटपाथवर असे फेरीवाले आपल्याला उभे करायचे नाहीत. आपण थेट दुकान बांधू, फेरीवाले होणार नाही. संघटना मजबूत करणं गरजेचं आहे. पुढच्या 2 दिवसात माझ्या सकट प्रत्येकाचं काम काय असणार आहे दर 15 दिवसात ते तपासलं जाणार. मी ही यंत्रणा वरपासून खालपर्यंत लावत आहे. जर मला जाणवलं हा पदाधिकारी, मग तो कोणी का असेना, जर मला जाणवलं की तो कामचुकार आहे तर मी त्याला पदावर ठेवणार नाही, मग त्याला ज्या फुटपाथवर जायचं आहे त्यानं जावं, असंही rajthackeray यांनी म्हटलेलं आहे.
हे असले राजकीय फेरीवाले आपल्याला नाही उभे करायचे आहेत. आपल्याला जे बांधायचंय आपण खणखणीत दुकान बांधू, फेरीवाले नाही होणार. पण या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून एक पक्ष संघटना जी सगळ्या ठिकाणी आपली आहेच, पण ती मजबूत करणं जास्ती गरजेचं आहे. खालपर्यंत माझा जो गटाध्यक्ष आहे इथपर्यंत त्याला त्याच्या घरच्यांना पण वाटलं पाहिजे की नाही, माझ्या मुलाची काळजी घेतायत, त्याच्याशी कोणतरी बोलतायत. आणि म्हणून पुढच्या 2 दिवसामध्ये त्याला एक आत्ता आकार दिलेला आहे. मी थोडंसं त्याचं एक गोष्ट लिहून आणली होती, पण ती काही आखी नाही आहे. हे इथे सगळे जेवढे बसलेले आहेत व्यासपीठावरती, माझ्या सकट प्रत्येकाचं काम काय, तुमच्या सकट खाली आपल्या महाराष्ट्र सैनिकासकट प्रत्येकाचं काम काय असणार आणि ते दर 15 दिवसाला तपासलं जाणार.
जर महिन्या दीड महिन्यामध्ये असं जाणवलं, कारण त्याची यंत्रणाच मी पूर्ण लावतोय वरपासून खालपर्यंत, जर जाणवलं मला की हा पदाधिकारी तो कोणी का असेना, जर मला त्याच्यामध्ये काम चुकारपणा जर समजा दिसला, कळलं का, तर मी त्याला पदावरती ठेवणार नाही. आत्ता सांगून ठेवतो तुम्हाला मी. त्याच्यानंतर ज्या फुटपाथवर जायचं असेल त्या फुटपाथवर जाऊन बसावं त्यांनी. राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार. मग मध्ये राज कपूरांनी चित्रपट पण काढला, लोकांना वाटली झाली गंगा साफ, त्याच्यात वेगळीच गंगा. लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत. अजून पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही. या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा, सगळ्यातनं डोकी हलवा नीट. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी आता 12 तारखेला मी प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या प्रत्येकाकडे दिल्या जातील. प्रत्येक पदाधिकारी त्यांच्या ज्या टीम्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुमच्यापर्यंत येतील. सगळ्याच गोष्टी काही मला उघडपणे सांगता येणार नाहीत, येत नाहीत, येणारही नाहीत, कारण ही संघटनात्मक गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे ही संघटनात्मक राहिली पाहिजे. त्याचे रिझल्ट्स हे निवडणुकीला आपल्याला बाहेर दिसले पाहिजेत. या दृष्टिकोनातनं ही सगळी रचना आपल्यासमोर लवकरच आणतो आहोत. मी सर्वांना परत एकदा 19 तारखेच्या वर्धा 19 वर्ष झाली त्याच्या मी आपणा सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपण जमलेले सर्वजण आणि माझ्या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक माझ्या महाराष्ट्र सैनिकांना मी विनंती करतो की येत्या 30 तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी जल्लोषात गुलाल उधळत आपण सर्वांनी शिवतीर्थावरती यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.